नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो. दिवस लागलाय बघा इकडं मावळायला.
गावाकडचा दिवस तुम्हाला लावतो काय कसा मावळा लागला हो काय, तरी पण आमच्या शेळ्या चराय चालू आहे.
दिवस मावळायला लागला. चराय चालू आहे मग मसरा संग त्यांचं बागत नाही, असं काट कुठं तळ्याकडं नाही जरा चरावं लागतंय.
आणि तळ बघा किती भरले हो काय, ती त्या टोकापासून जी तळ्याचा बांध हो का ही ह्या साईडला हो का, हित तळ्याचा बांध अजून लय तळ भरा, हिथनं पाणी निघतं ओव्हर फुल फ्लो झाल्यानंतर. पर तळ भरते का नाही शाश्वती काय, घट तर गेला निकामच.
मग काय तर बसू का इथं आपण फिरायला लागलं का शर्ट हिंडत नाही. असं शेताकडे बघावं का असं गावाकडे कुठं बी बसायचं, काय भरतय म्हणायचं नाही आणि मळतय म्हणायचं नाही.
कुठं अग काळ्या आय आहे ती, काळी आय आहे.
ना मग पर सिटीतली माणसं आलेली बसत नाही ती अशी मातीत, त्यांच्या कामपूर्णाला घाण लागतील की.
बसाय काय झालं त्यांना तर उलट आनंद. ती रुमाल खाली हातारती ती किंवा चप्पल खाली ती मग बसती ती. आपल्याकडे तसं माटणारी बसायचं.
खवा खवा काट कुठं चला जायचं काय घरी. करडाचं वागर लुटून हे करून आलती.
मित्रांनो तळ्याकडचं वातावरण कसं दिसतंय नक्की सांगा बघा.
कसं दिसतंय तळ्याचं वातावरण काही तरवाड बघा घाटासाठी याची फुलं उपयोग
हो का ही तरवाड आहे बघा, हे जे आमची पूनम बघा हिथे इथे फुलं न्यायला हाय का बघा, हिथं बिन फुलं आहे ती एक.
नाही घरापाशी बी एक आहे. पिवळी फुलं आंबाबाईला लागते तरवाडाची.
होय हान माघारी जरा खाऊ शर्ट बोकाड पण तरवाड खायला लागली बघा तिकडं.
तरवाड खातोय काय बोकाड.
खाऊ दे जरा, दिवस मावाताना जरा खाते ती. सकाळचं बी सोडायला उशीर होतो या.
हम्म जसं हिरवाळ पडल तसं खाते ती. उन्हानं जरा
पूनम बघा आज काम करून करून आळसल्यागत झाली आहे. उपवास धरू नको म्हणलं तर धरलाय, चेहऱ्यावर टाकलाय नाही काय नाही, कुठं पण बसू नको आळसल्यागत,
आळस लय वा, शरीर कंबर दुखायले माझं.
म्हणून तर धराय नसते उपवास.
उपासाचा कमरेचा काय संबंध आहे, पोट दुखाय पाहिजे.
मग काय आहे उपवास, उपवासानं ताकद निघून गेली तुझी पाक. उपवास धरतीस, आपल्याला सण होत नाही तर कशाला धरायचं.
घरात पाहिजे एखादा तरी उपास धरा ना ती कोण, मग आपण धरला पाहिजे.
हा उपवास धरायचं धरायचं आणि मरायचं. एवढं पिन देव देवाच्या एवढ्या पिन आरी जायचं नसते.
उलट उपाय
तुम्ही लगा ती
अव मन हल्लं माझं म्हणून मी धरला.
मन हल्लं नाही असताना तुम्ही अर्धवट आहे.
असू द्या बायानो, तुमचं एक लय असते प्रवचन द्यायला चालू लय.
आपल्या अंगात ताकद असेल तर धराव, ताकद धरणार नाही धरला नाही तो धरलीस.
धरला नाही म्हणतर मी धरला का?
हा म्हणून तर नको आता जागोजाग बसती आळसून, बोलाय सुद्धा अवसान नाही.
बोलाय कसं अवसान नसतं, बोलून बोलून तुमची चटणी करेल की.
हा शर्ट गेली की पुढं हाण की आता, तुला वाटतं का मी हाणं बिनल?
तुम्ही हाणत नाही मला माहिती आहे की. गालाय आपलं पोरं शाळेत घालवले ते घरी इकडं आलाय चालत.
शर्ट तुला ऐकायला ती पळाय अवसान राहिलं नाही म्हणून म्हणलं
होय होय वा माझ्या मायाच
पुढं कुठं घेऊन चालली आता
शर्टाच्या मोहर उभा राहते की अशी.
माघारी हाण की मग.
अच्छा का
पळती ती लगेच घराकडे. मग
खाते ती गणेरी हे फुटले ते इथं.
कसा आहे डोंगर आपल्या घरापाशी इथं?
हे डोंगर आहे, मातीच्या पोवळी रचलेले त्या तळ्याचं काम चालू होतं. डोंगर आहे तिकडे लांब आहे, इथनं चांगलं अं, वीस किलोमीटर लांब आहे इथं डोंगर.
कशा शेळ्या हिंडते बघा आमच्या.
इलतूर बघा इलतूर, त्या इलतुरात आमच्या त्या जळण जळान बांधायच्या दाव सुद्धा नसायचा काही इलतूर लांबडा, ह्याच जळान बांधायच्या. शहरा माग गेलं का जळान आणायचं. त्या शिलाई गावताची नावं तुम्हाला माहित नसतेली, सिटीतल्या लोकांसाठी सांगती. ही हो का ही घनेरी शेरड खाते ती, हो का ही दगडी. आमच्याकडे कुणाला जक बिकम झाली लागलं बिगलं का याचा पाला अशी काढते ती, हातावर सळा चोळते ती असा रस काढून त्याच्यावर पिळते ती, म्हणजे जखम बरी होती. लोका बिकान लागलं असलं का नाही ना धनुर्वात होत नाही, म्हणून दगडीचा पाला पिळायचा.
मुतखड्याला बी चांगला आहे,
हा आणि मुतखड्याला पण त्याचा रस करून पिते ती काढून, हम्म सुधून रस पिते ती.
शुद्ध करून.
ही बघा ही चिलारी
त्या चिलारीचा काय झोपी नाही, जाळ आहे तेवढा हाया.
नाही याला शेंगा आल्या आणि वाळल्या का आमची शर्ट बी खाते ती, पण शेंगा याच्या मापात नाही. आणि ही आहे बघा बिलायत, बिलायत धोत्र असतं ते पांढरं त्याचं फुल असतं,
धोतर धोतर आम्ही याला धोतरा म्हणतो.
आम्ही बिलायत म्हणते बघा ह्याला, काटा असतात ह्याला लय बिलायत आहे ही काटा रिंगणी हिरवी. काय मी तुम्हाला माहिती देऊन सगळ्याची, तुम्ही काही तर काय येणार आहे का शेताकडे म्हणा, मी तिथे काही ना कारण माहिती.
<laughs>
ही उन्हाळी बघा आम्ही झाडा उपयोग करतो ह्याचा,
ही उन्हाळी झाड हो का हे ही.
जरा उच्च आलं का कापून न्यायचं इळ्यानं, बांधायचं दुरीनं आणि अंगणातलं झाडायचं वरचं पालं बिलं काय असं पडलेला किर कचरा गोळा होते.
आणि हे बघा तरवड
तरवड,
कसं फुललंय बघा, पिवळं चुटुक.
तरवाडाची फुलं. मला काय सिटीतलं ही तरवाडाची फुलं बे काय माळाला वापरते का नाही ते काय माहित नाही, पण गावाकडे तर माझ्या माहेरी पण वापरायची तरवाडाची फुलं. चंदनाची माळ असायची, तरवाडाची माळ, खायच्या पानाची माळ अशी असते. काय चंदन काय इथं आमच्या इथं बघायला पण नाही, म्हणून रोज फक्त तरवाडाच्याच फुलाची माळ घालतो आम्ही आंबाबाईला घटाला. आमच्या गावात पण देवी बसली या एखाद्या आरतीला तर नेतात का नाही तर शेवटच्या तरी कुणाटा जाऊया शेवटच्या तर आरतीला. कुठं देवी बसलीच माहित नाही मला. गेल्या वर्षीपासून आमच्या गावात देवी बसायला लागले, नाहीतर
जाव जाव हुडकत हुडकत जायचं.
नाहीतर तीन वर्ष झालं म्हणजे काय माझ्या लग्नापासून
उपवास धरलाय अगं मनात देव असला कुठे पण जाचाल तुम्ही अनावानी.
होय
माझ्या मनात नाही बाबा.
म्हणून येणार नाही.
हम्म
बरंच चालू दिसताय मी म्हणली मनात आलं म्हणून उपवास धरला म्हणून म्हणताय तसं मला टुमणं मारताय. अहो धारा दुरा सांचा वकूत असा जातोय लेकरन बाळण एवढा हाळना पाळणा कवा जायचं घेऊन सांगा तुम्ही. तुम्ही नेलं गाडीवर तर मग जाऊ शकतोय.
सांच्याची आरती परवाटती जाया सांच्याच्या. सकाळच्याला ही होतंय, सकाळचं दुधाची घाय, जनावर पुन्हा भुकी असते ती ट्या करते दारात, करडाला घालायचं, कोकराला घालायचं, मसर सोडू लागायची, जेवण खाणं करायचं, पोरांची शाळा लवकर त्यांना पाठवायचं. ही गावाकडच्या माणसाचं कामच सपत नाही बघा.
हे मसरामुळे शरीराचं पोट भरत नाही बघा, म्हणून हो काही
मसरात आणि शरीरात मेळच लाग नाही.
म्हणून शेरड भुकेली तो काय दगडी बिगडी हा इकडून खाती ती काट्या कुट्यातनं. शेरडाला कसं आहे काट्या कुट्यातनं ही लागतं.
जाशील तशीच मोर.
लय वाडाळ शिडी आहे
सकाळी बिचारी इकडं कर हिरीव करत बसली, शर्ट शिरली मुकत
शेरड, लय वाडाळ आहे ती.
घरनं पळत आली. तशी चढले ती बघा टेकडाव शर्ट आमची.
हातात काय दानकं घेतले
वावलं इथं मला एक चिपाडा भेट नाही ती शर्ट बी मोकळा हात असलं का.
शेरड बघ डोंगरावर जाऊन खायला लागली.
दगडीचं पालक खाते ते, काय डोंगराव खाते ते.
मस्त वातावरण आहे बरं का ह्या टायमिंगला, खरं लय करमतं ह्या साईडला.
काम पण करू वाटतं बरं का किती बी ह्या टायमिंगला.
कसं वातावरण आहे बघा हे तळ्याभोवतणी, असं नशीब लागते बघा ह्या मातीत जन्म घेऊन इथं रावटी करायला. कोणाचं बी नशीब नाही.
मातीत जन्म घेतली काय
बसली बघा, बसली बघा इथं उपास धरणारी बसली.
उपास उपाशी नाही, मी जनावरकडे गेले अशी गटकला बसत असते कुठं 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 कुठं.
हं अगं पाय दुखते म्हणून सांगी, अंगात ताकद नाही म्हणून सांगी.
मग उपास जरी नसला तरी मी बसतीच व.
अगं उपास अगं अगं उपास धर अगं उपास धरून धरून अंगातलं पाक ताकद निघून गेली ग.
उपास नसल्यावर का सारखं उभाच राहते काय? ए गा बसाव का मला टुमणं मार नका, तुम्हाला सांगते या. माझ्या उपासाव का हो तुम्ही जळता? तुम्हाला बी धरा म्हणलं होतं.
मी श्रावणी धरली होती पण मी असं बसत नव्हतो.
बसत नव्हतं, फिरत होता ना.
मग
हम्म तुम्ही तर वजन कमी करायला धरली होती श्रावणी.
शर्ट गेली बघ वर, वरनं पळाली शर्ट तशीच हो पुढं. खाऊ दे डोंगरा, खाऊ दे खाऊ दे खाऊ दे डोंगराव खाऊ दे.
इकडं मोहर निघते.
हा रस्त्याने हो थोडी पुढं खाऊ दे. ही बघा हे तळ्याचं क्षेत्र आहे बघा, ही सांडीचं. ही काय कोणाचं मालकीच नाही काय नाही, ही तळ्याचं क्षेत्र आहे बघा. बघा आता त्यातनं उठली इथं बसली बघा, काय असतीय
हा हो, आपण उभं राहिलं का शरीर मोहर पळते ती वर.
खाऊ दे.
मला उपासाचं काय नाही व, वरनं चालत तुम्हाला कडदान काढून दिलं गाडीवर, मी मागणं एक कवळा आणला. उद्या येळभर मला कमी पडत नाही आता करडाला कडदान, म्हणून मला दमल्यावर झालं या. पुन्हा अजून इकडं आली जनावरला आडवी तळ्यावर, मसर नेली मोर थांबली शर्टाला इथं.
आपलं घर मित्रांनो बघा कुठे दिसतंय तुम्हाला बघा, तो का ती घर सूर्य आप सूर्य गेलाय घरावर, दिवस मावळत आला या.
हा मला माहित आहे, पण मी आपली बघते ह्याने धावते आहे म्हणून. तर चला मित्रांनो, दिवस बी मावळायला लागलाय, आपण बी मावळूया आता. चला बाय, गुड नाईट.